नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कशा सर्व मजेत आहेत ना? मजेतच, मी पण मजेत. तर आज वार आहे रविवार आणि रित्वीचे केस धुतलेले होते सकाळीच आज, म्हणून तिच्या केसांना तेल देते लावून, कारण खूप गुंता होतात तेल नाही लावलं तिच्या केसांमध्ये. आणि सकाळी स्कूल असली की ते लवकर निघतसुद्धा नाही, त्रास होते तिला. तर आता पहिले तेल घेते लावून. आणि आता संध्याकाळचे वाजलेले आहे 6, दिवाबत्ती झालेली आहे, देवपूजा संध्याकाळची. आणि ते झाल्यानंतर मला तूप बनवायचं होतं, कारण खूप दिवस साई जमा केलेली होती. तर आता मी बीटर मशीनने इथे बघा एवढी साय झालेली आहे माझी जमा. बीटर मशीनने सुद्धा लवकर होते आपली लोणी तयार. आणि ते चालू आहे आता माझं फेटणं, कारण आज साय थोडी जास्त होती, त्यामुळे मी बीटर मशीनचाच वापर करत आहे, नाहीतर मग मिक्सरलाच लावते. लोणी झालेलं आहे आता आपलं तयार. तरी 15 मिनिट लागले एवढ्या लोणी तयार व्हायसाठी आणि मस्त झालेलं आहे. यामध्ये मी थोडंसं थंड पाणी टाकलेलं आहे, म्हणजे आपलं लोणी जरा घट्ट झालेलं आहे. 8 दिवसात साईचं एवढं झालेलं आहे आपलं आता लोणी. आणि स्वच्छ धुवून घेणार आहे मी 2-3 पाण्याने, कारण यामध्ये वास येते आपल्या दुधाचा. जास्त दिवस आपण 8 दिवस ठेवतो तर तो वास येणार नाही. आणि रवेदार तूप पडते आपलं याचं.
हा व्लॉग आहे दुसऱ्या दिवसचा. ओंकारगिरी महाराजांची आहे आमच्या गावात पुण्यस्थिती. 32 का 33वी पुण्यस्थिती आहे. आणि आता रथ निघत आहे बाबांचा, ओंकारगिरी महाराजांचा. आणि बघा इथं लेझिम चालू आहे मुलांची खेळणं. तरी आज कमी आहेत मुलं, नाही तर जास्त असं सुट्टी असली की आज स्कूल आहे मुलांना, तर कमी आहेत जरा. यात्रेच्या वेळेससुद्धा असंच लेझिम खेळतात, त्यावेळेस तर खूप गर्दी असते. आता यावेळेस तरी थोडी कमी गर्दी आहे. आणि बघा हे आलेलं आहे ओंकारगिरी महाराजांचा रथ. आणि हे रथाच्या खालून इथं लहान मुलं काढतात. मी आणलेलं आहे तनिषाला आणि आता तनिषाला पण ते मावशी काढत आहे बाहेर रथाच्या खालून. ओंकारगिरी महाराजची पूर्ण पूर्ण गावात आज स्वर्गत काढतात आणि मस्त भजन म्हणतात. आता सुरुवात झालेली आहे म्हणून लेडीज तुम्हाला कमी दिसत आहे, नाहीतर भरपूर लेडीज असतात. आणि इथं झालेली आहे माझी सकाळची देवपूजा. एका ताईची कमेंट आली होती देवपूजेपासून व्लॉग चालू करायचा, तर हे बघा केलेला आहे मी व्लॉग चालू सकाळच्या देवपूजेपासून. आता वाजलेले आहेत 10.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कशा सर्व मजेत आहेत ना? मजेतच, मी पण मजेत आहे. सोमवार आणि काल झाली संकष्ट चतुर्थी आणि आज आमच्या गावात आहे ओंकारगिरी महाराजांची पुण्यस्थिती. तिथे आहे आज ज्वारीच्या भाकरी आणि वरण आहे तिखट आणि लाडू आहेत ज्वारीचेच, गुळ म्हणजे गूळ टाकून. तर चला मग आज जायचं आहे मला तिकडे भाकरी टाकायला. सर्व गावात जात असते भाकरी टाकायला आणि मस्त म्हणजे खूप भाकरी असतात. तर मी पण चालले भाकरी टाकायला. तर आता वाजलेले आहेत 1 आणि सर्व कामं झालेली आहे, देवपूजा झालेली आहे. तर चला मग व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आणि आज ज्वारीच्या पिठाचे आहेत गोड लाडू म्हणजे जेवणामध्ये आणि तिखट वरण आणि भाकरी. तर चला मग.
आम्ही तिघीजणी चाललो आहे आता आणि घरूनच चाललो आहे सामान. गंज घेतला पाण्याचा, तावा, कोपर आणि पोळपाट. ज्याला हातावरच्या येतात ते हातावरचे करतात भाकरी. तर या ताईंना येतात हातावरच्या, मला काही येत नाही. हे बघा आमच्या गावातलं मंदिर, खूप मोठं मंदिर आहे आणि लेडीजसुद्धा आलेले आहेत काही भाकरी करायला, आणखी येणार आहेत.
आपली पंगत 3:30 वाजता बसत असते, पण या.
सरबत आलेलं आहे आता आणि तिसऱ्यांदा आलेला आहे सरबत. या सरबत घ्यायला. भाकरी करणाऱ्या महिलांची खूप सोय असते इथं. सरबत पाणी सर्व जागेवर देतात आणून. आणि या ताईला छान भाकरी येतात, मस्त भाकरी करतात त्या हातावरच्या. तुम्हाला दाखवतेच मी, हे बघा एकदम गोल आणि छान भाकर आलेली आहे पतली. माझं काम चालू आहे शूटिंग काढायचं, व्हिडिओ काढायचं. 10 क्विंटलचा स्वयंपाक आहे, म्हणजे 10 क्विंटलच्या भाकरी आहेत आणि वरण आणि पूर्ण गाव असते जेवायला. बाहेरचे पाहुणे पण येतात काही काही. आणि लाडू असतात चतुर्थीच्या अगोदरच्या दिवशी करतात ज्वारीचे लाडू, ते पण तुम्हाला दाखवणार मी व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहे, कारण आता तर आता भाकरीच चालू आहे. गावातील सर्वच महिला येतात भाकरी करायला, ज्यांना जेव्हा जमेल तेव्हा येतात. आणि या काळात आता 10 क्विंटलच्या भाकरी करणं म्हणजे खूप अवघडच आहे. गावोगावी समजा नाही आहे अशी प्रथा, पण आमच्या गावामध्ये आहे. घरी आले मी 6 वाजता आणि मंदिरातला गेलेला होता लाईट, तर मिस्टर आता लाईट बसवत आहे. आणि किती वर्ष झाले, 1 वर्ष झाले असेल लाईट गेलेला आहे मंदिरातला. आज निघाला दिवस लाईट आणायला, आज आणला लाईट. तर आता चालू आहे बसवणं आणि रित्वी दाखवत आहे टॉर्च, कारण थोडा अंधारच पडत आहे देवघरात. आणि आरती तर बसलेली आहे. इथं झालेली आहे माझी संध्याकाळची दिवाबत्ती आणि आता जायचं आहे मंदिरात जेवण करायला. तर चला तुम्ही पण जेवण करायला. हे बघा मस्त वरण भाकरी आणि लड्डू पण आहे, पण साईड नाही दिसत नाही व्हिडिओमध्ये. आणि बघा किती गर्दी आहे, खूप गर्दी असते. म्हणजे महाशिवरात्रीच्या वेळेस तर असतेच, पण आता ओंकारगिरी महाराजच्या पुण्यतिथीच्या वेळेस पण खूप गर्दी असते बघा. तरी आणखी राहिलेली आहेत जेवायची, सध्या सुरुवातच झालेली आहे पंक्तीला, नंतर तर डायरेक्ट गेट बंद करावं लागतं, एवढी गर्दी असते इथं. हा आहे आपल्या ओंकारगिरी महाराजांचा फोटो आणि इथंसुद्धा नैवेद्य ठेवलेला आहे देवासमोर. आणि आता आलेलो आम्ही घरी आणि बघा असा असते लाडू ज्वारीचा, पण थोडा कडक झालेला असते. अर्धा मी रित्वीला दिला आणि आजीसाठी आणला. आजीला काही येता येत नाही जेवण करायला, कारण जरा दूरच जावं लागते, म्हणून अर्धी भाकर आणि वरण आणि लड्डू आणलेला आहे आजीसाठी.
आता आलो आहे आम्ही जेवण करून आणि खूप गर्दी होती मंदिरामध्ये आणि डोकं पण दुखत आहे, कारण दिवसभर चुलीवर भाकरी आणि धूर पण खूप होता. तर आता आराम करते. आता वाजलेले आहेत 8 आणि यावर्षी खूप उशीर झाला, नाही तर एवढा उशीर होत नाही, 5 वाजेपर्यंत स्वयंपाक होते, पण आज 7 वाजेपर्यंत पुरला. तर आता थोडा असा आराम करते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.